नमस्कार श्रोते हो, आपलं आपल्या Soulfullife या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण गीतेच्या अत्यंत रहस्यपूर्ण, अद्भुत आणि तत्त्वज्ञानाने परिपूर्ण असा अध्याय शिकणार आहोत. अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग. हा अध्याय गीतेचं हृदय आहे. जग कशातून बनलं, जीव का फिरत राहतो, बंधनातून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता आणि सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम म्हणजे कोण? कृष्ण अर्जुनाला विश्वाचा एक दिव्य गूढ आणि तत्वज्ञानिक नकाशा दाखवतात. चला या दिव्य या ज्ञानयात्रेला सुरुवात करूया. कृष्ण भगवान सुरुवातीलाच एक अत्यंत सुंदर आणि गूढ उपमा देतात. हे अर्जुना, हे संपूर्ण जग एक उलटं उभं असलेलं वटवृक्ष आहे. या वृक्षाचं मूळ वर आहे परमेश्वराकडे, फांद्या खाली पसरलेल्या जीवनाच्या दिशाने. पाने म्हणजे वेद, फळे म्हणजे कर्माचे परिणाम, पक्षी म्हणजे जीवात्मा आणि मुळे म्हणजे गुण, इच्छा आणि आसक्ती. हा वृक्ष अनादी आहे. कर्म, आकर्षण, इच्छा आणि वृत्ती यामुळे पसरतो आणि जीव त्यात अडकत राहतो. कृष्ण भगवान म्हणतात, हा संसार वृक्ष खूप गुंतागुंतीचा, विशाल आणि अनोखा आहे. तो समजला नाही तर जीव फांद्यांवरून फांद्यांवर उडत राहतो. कधी सुख, कधी दुःख, कधी जन्म, कधी मृत्यू. हा संसाराच्या चक्राचा अत्यंत गहन अर्थ आहे. भगवान पुढे सांगतात, हा वृक्ष कुऱ्हाडीने तोडता येत नाही. त्याला तोडण्यासाठी लागते असंगता म्हणजे डिटॅचमेंट. असंगता म्हणजे काय? तर जबाबदारी टाळणे नाही, संसार सोडून पळून जाणं नाही, भावना संपवणं नाही. असंगता म्हणजे कर्म करणं पण त्याच्याशी चिकटून न राहणं, संबंध ठेवणं पण त्यात हरवून न जाणं, जगात राहणं पण त्याला आपल्या मनावर राज्य करू न देणं. असंगतेनेच जीव वर बघतो आणि त्याचा प्रवास परमेश्वराकडे सुरू होतो. कृष्ण या अध्यायात तीन प्रकारचे जीव सांगतात. एक क्षरपुरुष म्हणजे नश्वर, बदलणारा. जगातील सर्व जीव शरीर, मन, भावना यांना बांधलेले आहेत. दुसरं अक्षर पुरुष, अविनाशी, माया प्रकृती बदलते पण नाश पावत नाहीत. तिसरं पुरुषोत्तम, सर्वश्रेष्ठ ब्रह्मस्वरूप परमेश्वर, जो सर्वांना व्यापूनही त्यापेक्षा वर आहे, सर्वांचा निर्माता, पालन करता, संहार करता. कृष्ण म्हणतात, मी पुरुषोत्तम आहे. याचा अर्थ ईश्वर हे जगापासून वेगळेही आहेत आणि जगापासून दूरही नाहीत. ते सर्वांवरचे, सर्वांना आधार देणारे, सर्वांचं सत्य स्वरूप आहेत.
कृष्ण आत्मा कसा शरीरात प्रवेश करतो आणि बाहेर पडतो हे अतिशय सुंदरपणे सांगतात. आत्मा हा एक दिव्य प्रवासी आहे. तो पाच ज्ञानेंद्रियांच्या आणि मनाच्या आधाराने जगाचा अनुभव घेतो. आत्मा जाताना वासांसारखा गुण घेतो, कर्माच्या बियांसारखी संस्कार सोबत नेतो, नवीन शरीरात प्रवेश करतो. जीव जन्ममृत्यूच्या फेऱ्यात याच कारणांमुळे अडकतो. पण ज्याला विवेक, साधना आणि श्रद्धा असते तो हे सर्व पाहू शकतो, समजू शकतो. कृष्ण भगवान स्वतःबद्दल अत्यंत सुंदर वर्णन करून सांगतात, मी सर्वांच्या हृदयात स्थिर आहे. मी स्मरण, ज्ञान आणि विस्मरण यांचं कारण आहे. ते पुढे सांगतात, मी वेदांचा ज्ञाता, मीच वेदांचा रचयिता, मीच जीवनाचा आधार, मीच सूर्यचंद्रांचा प्रकाश, मीच सर्व जीवांची जीवनशक्ती, मीच पाच महाभूतांचा कर्ता आहे. कृष्ण स्वतःला पुरुषोत्तम म्हणून प्रकट करतात, जो सर्वांमध्ये आहे पण सर्वांपेक्षा वर आहे, स्वतंत्र आहे. या अध्यायात कृष्ण भगवान सांगतात, जो अविचल भक्तीने मला जाणतो, जो माझ्यावर पूर्ण प्रेम करतो, तो माझ्या दिव्य स्वरूपाला जाणतो. अशा भक्ताला समत्व मिळतं, त्याची भीती कमी होते, आसक्ती दूर होते, विवेक वाढतो आणि मोक्ष त्याला सहज प्राप्त होतो. कृष्णाचे हे शब्द अत्यंत गोड. भक्ती म्हणजे देवाला जाणण्याचा सोपा मार्ग. पंधरावा अध्याय आपल्याला कोणते मोठे धडे देतो? तर एक, जीवन हा उलटा वटवृक्ष आहे, मूळ वर देवात आहे. दोन, आसक्तीनेच बंधन येतं, असंगतेनेच मुक्तता मिळते. तीन, आत्मा अविनाशी आहे, मृत्यू म्हणजे बदल. चार, कर्माच्या बिया पुढील जन्मात जातात, सावधपणे कृती करा. पाच, कृष्ण पुरुषोत्तम आहेत, त्यांना जाणलं की सर्व समजलं. सहा, भक्तीने गुण, कर्म, जन्म बांधत नाहीत. भक्ती म्हणजे सर्वश्रेष्ठ योग आहे. तर या पंधरावा अध्यायाचा सार असा की जग एक भ्रमरूपी वृक्ष आहे. जीव आसक्तीमुळे त्यात अडकतो. असंगता मुक्ती देते. आत्मा जन्म मृत्यूच्या पलीकडे आहे. कृष्ण भगवान पुरुषोत्तम आहेत. भक्ती हा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. भगवान म्हणतात, अर्जुना, जो मला पुरुषोत्तम म्हणून जाणतो तोच खरा ज्ञानी आहे. त्याचं कर्तव्य पूर्ण होतं आणि त्याला मोक्ष निश्चित मिळतो. हा अध्याय खऱ्या अर्थाने आत्मज्ञान, भक्ती आणि जीवन विवेक शिकवतो.
मित्रांनो, पुरुषोत्तम योग शिकवतो की तू शरीर नाहीस, तू संसार वृक्षाचा पक्षी नाहीस, तू दिव्य, शाश्वत, प्रकाश स्वरूप आत्मा आहेस. हा अध्याय मनाला अत्यंत हलकं करतो आणि जीवनाचं गूढ सुंदरपणे समजवतो. जर हा अध्याय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच भगवान श्रीकृष्णांचे उपदेश जर तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या जीवनात नक्कीच आणा. जय श्रीकृष्ण.